rahuri तालुक्याची कामधेनू डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यावर जनसेवा मंडळाची सत्ता. मंडळाच्या 21 पैकी 21 जागेवर दणदणीत विजय. rahuri तालुक्याची कामधेनू डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यासाठी तिरंगी लढत होऊन मतदान प्रक्रिया पार पडली होती. मतमोजणी होऊन या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाने बाजी मारली. यामध्ये जनसेवा मंडळाने 21 पैकी 21 जागेवर दणदणीत विजय मिळवला आहे. rahuri तालुक्याची कामधेनू असलेला डॉक्टर तनपुरे कारखाना गेल्या अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. कारखाना चालू व्हावा अशी सभासदांसह प्रत्येकाची मागणी होती. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. सदर निवडणूक बिनविरोध होणे अपेक्षित होते. मात्र या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली janseva mandal, राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली विकास मंडळ, तर अमृत धुमाळ, अरुण कडू, अजित कदम, पंढरीनाथ पवार यांच्या कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत झाली. दिनांक 31 मे रोजी मतदान झाले होते. तर दिनांक 1 जून रोजी rahuri कॉलेज येथे सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली होती. यावेळी सर्वात प्रथम कोल्हार गटापासून मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. सोसायटी मतदारसंघात ब वर्गातून जनसेवा मंडळाचे युवा नेते हर्ष तनपुरे यांचा प्रचंड मताने विजय होऊन त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाने 21 पैकी 21 जागेवर दणदणीत विजय मिळवला आहे. तर शेतकरी मंडळ व कारखाना बचाव कृती समितीला एकही जागा मिळवता आली नाही. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व अरुण तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे हे मतमोजणीच्या ठिकाणी येताच सभासद व कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी व गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष साजरा केला. येत्या वर्षभरात कारखान्याचा गळीत हंगाम सुरू करावा, शेतकऱ्यांच्या ऊस तोडणीच्या अडचणी सोडवाव्यात, शेतकरी कामगारांना न्याय द्यावा, कारखाना चालू करण्यासाठी येणाऱ्या अडचणींमध्ये आमचे सर्वतोपरी सहकार्य राहील असे विरोधी मंडळाचे राजूभाऊ शेटे यांनी सांगितले.
या मोठ्या उत्साहात पार पडलेल्या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सभासदांनी अरुण साहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखालच्या जनसेवा मंडळाला अत्यंत स्पष्ट अशा बहुमताने विजय केलेला, बहुतेक 21च्या 21 जागा येतील अशी शक्यता मला दिसते आणि मोठा विश्वास सभासदांनी आदरणीय अरुण साहेब तनपुरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवरती दाखवलेला आहे. जे तीनही पॅनल निवडणुकीमध्ये उभे होते त्यामध्ये अरुण साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संस्थेचं हित जपलं जाईल ही आशा सभासदांना होती आणि त्यामुळंच हा अत्यंत मोठा विजय सभासदांनी या ठिकाणी अरुण साहेब तनपुरेंच्या जनसेवा मंडळाला दिलेला आहे. मला खात्री आहे की विजयी झालेलं हे सर्व पॅनल, आमचे सर्व सहकारी हे अत्यंत पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीनं या संस्थेचा कारभार करतील. हा कारखाना मी मागेही सभेमध्ये बोललो होतो, सांगता सभेमध्ये, की कारखाना चालू करणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखी गोष्ट आहे, ती अजिबात सोपी गोष्ट नाहीये, हे मी सांगता सभेतही बोललो होतो. परंतु एक प्रामाणिक प्रयत्न सर्वात जास्त कुणाकडनं होईल तो अरुण साहेब तनपुरेंकडनं होईल ही आशा सभासदांना होती. कारण ज्या पद्धतीनं आतापर्यंत ज्या संस्था त्यांनी चालवलेल्या आहेत, मध्ये मार्केट कमिटी असेल, नगरपालिकेमध्ये देखील नगराध्यक्ष म्हणून अत्यंत चांगलं काम त्यांचं होतं आणि या विश्वासाला पात्र राहून सभासदांनी हा कौल दिलाय. मला खात्री आहे की त्यांच्या परीनं अत्यंत परिपूर्ण प्रयत्न ते ही संस्था पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणण्याचा करतील. हे सोपं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. खरं वास्तविक मी सभेमध्ये देखील बोललो होतो की ही जबाबदारी ज्यांचं राज्यामध्ये सरकार आहे, ज्यांचं केंद्रामध्ये सरकार आहे, अशांनी खरं ही जबाबदारी घ्यायला पुढे यायला पाहिजे होतं. परंतु मात्र त्यांनी पॅनल देखील उभा केला नाही. पण ही राज्यात केंद्रात कुठली सत्ता नसताना देखील अरुण साहेब तनपुरेंनी सभासदांच्या आग्रहास्तव हे शिवधनुष्य उचललेलं आहे. हे अवघड आहे, सर्वच जाणतात, तरी देखील मला खात्री आहे की अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होईल. आणि जसं मी सभेतही बोललो होतो, काही दिवसात नक्कीच राजकारणामध्ये जे काय बदल होत असतात, काय होत असतात, तर हे राजकारण आहे, शेवटी बदल राजकारणात स्पष्ट बोलायचं नसतं. थोड्या दिवसात काही घडामोडी झाल्या तर काय आश्चर्य वाटायला नको.
काल झालेल्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक काल झाली. अर्ज भरण्यापासनं मतमोजणीपर्यंत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडलेली आहे. आज जनसेवा मंडळाचे 21चे 21 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहे. खरं म्हणजे काल मतदानामध्ये जो उत्साह होता तो वाखाणण्यासारखा होता आणि त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही पात्र राहून निश्चितच आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते पुरे त्या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये सर्व कार्यकर्ते त्यांचे मी आभार मानतो, त्याचबरोबर काही मान्यवर त्यांचेही मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला या election मध्ये बऱ्याच प्रकारे मदत त्या ठिकाणी केलेली आहे. खरं म्हणजे हे ऋण कधी या ठिकाणी विसरणार नाही rahuri तालुका की चांगल्या पद्धतीने निवडणूक या ठिकाणी झालेली आहे आणि एक चांगला निर्णय या ठिकाणी मिळालेला आहे. एक आणि आपणा सर्वांचे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांनी ही निवडणूक पार पाडली त्यामध्ये मान्य प्रांत साहेब असतील, त्याचबरोबर तहसीलदार साहेब असतील, सर्व त्यांचे सहकारी असतील, त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट यांनी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम केले, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि शेवटी आपल्या सर्व मतदारांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
आज डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली. सर्वप्रथम मी जेवढे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत, सभासद आहेत, सर्वांचा आभार मानेल की या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठेही आपल्या राहुरीची पातळी खाली न जाता एकदम लोकशाही पद्धतीने ही निवडणूक पार पाडली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानेल. सर्वात जास्त आभार मी राहुरीच्या कारखान्याचे सर्व सभासद यांचं मानेल, कारण त्यांनी जनसेवा मंडळाच्या 21 21 उमेदवारांना मोठ्या फरकानं निवडून दिलं. त्यांनी जो विश्वास आमच्यावरती टाकला त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि जे जे आश्वासन या निवडणुकीमध्ये आमच्या नेत्यांकडनं असेल, सर्व उमेदवारांकडनं असेल, दिली गेली आहे, ती या 5 वर्षात पूर्ण करून दाखवल्याशिवाय हे उमेदवार शांत बसणार नाही, नेतृत्व शांत बसणार नाही. एवढाच सभासदांना आत्मविश्वास देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.